मराठा मुंबईत होणार त्यावर आम्ही ठाम आहोत मिळणार शांततेत आंदोलन करणार परवानगी नाही मिळाली तरी तिथे आंदोलन होणार आम्ही मराठ्यांना आवाहन केलेलं आहे सगळ्यांनी सोबत येऊन साथ द्या तुम्ही गाड्या अडवू शकत नाही अडवल्या तर आम्ही बघू जर असा प्रकार घडला तर आम्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दारात उपोषणाला बसणार नोंदी शोधून लवकरात लवकर आरक्षण द्यावं आम्हाला आरक्षण द्या दिलं तर आम्ही मुंबईत येणार नाही सगळ्यांना उपोषण करण्याचा अधिकार आहे दिवस कितीही लागू आम्ही ठाम मुंबईला येणारच आम्ही संयमी तर सरकारला वेळ दिला नसता आंदोलन स्थळ जे आहे मुंबईचं त्याबाबतची किती निश्चित झाली का कशाला प्राधान्य देणार तुम्ही नेमकं कुठल्या ठिकाणी ने उपोषणासाठी तुमचं मन आहे आणि तिथे कसा रिस्पॉन्स मिळेल तुम्हाला मान्यता साठी मागणीसाठी सरकारकडच्या परवानगीसाठी अमरनुपोषण हे मराठा आरक्षणासाठी मुंबईत होणार त्यावर आम्ही ठामेत आणि करणारसुद्धा परवानगी पण मिळणार सरकारचा कसा रिस्पॉन्स आहे असं आपण म्हणत आहे यापेक्षा या शांततेचं आंदोलन आणि लोकशाहीत कायद्याने दिलेला हत्यार दुसरा असू शकत नाही त्यामुळं रिस्पॉन्स तर राहणार नसता त्या देशात कायदाच राहिला नाही किंवा नियमच राहिले नाही लोकशाही पण राहिली नाही असा अर्थ होईल ते परवानगी तर मिळणार नाही मिळाली आमरण होणार आणि तिथंच होणार मुंबईतच होणार शिष्टमंडळ जे आहे ते आज मुंबईमध्ये दाखल झालेलं आहे काय आता पुढचं नियोजन कसं असणार गेले ते आता आज बघायला गेलेत त्यांच्याबरोबर संपूर्ण मुंबईमधला मराठा समाजाला सुद्धा आवाहन केलेलं आहे आम्ही की आप मराठा बांधव मतभेद असतील नसतील मला माहीत नाही कोणाला फोन आमचा गेला असन नसन गेला माहिती नाही परंतु तुम्हाला आमचे हात जोडून विनंती की सगळे मतभेद सोडून आपल्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांचं कल्याण व्हावं म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र यावं आणि सगळ्यांनी साथ द्यावी तिथं येऊन आपण सगळ्यांना एक जीवानं सगळ्यांनी सोबत या गटतट ठेवू नका आम्ही सगळ्यांना सारखा सन्मान देणार आहेत मान देणार आहेत कारण आपल्या गोरगरीब मराठ्यांच्या पोराचा विषय आणि महाराष्ट्रातला पहिल्यांदा खूप ताकदीनं मराठा समाज एकत्र झाला आहे आपणसुद्धा मुंबईतल्या सगळ्या बांधवांनी एकजूट व्हा हे त्यांना ओन केले आज दोघं मिळून म्हणजे इकडचे बी मराठा बांधव गेलेत आणि तिथले मराठा बांधव सगळे बघतील आता व्यवस्था कुठं कुठं किती किती मोठाले ग्राउंड आहेत काय आहेत आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात ग्राउंड लागणार आहेत वीस तारखेला मोठ्या प्रमाणात वाहनं जाणार आहेत पण ही वाहनं कुणी अडवू नये आणि अडवली आहेत तर आपण एक गृहमंत्र्यांना इशारा दिला आहे की ते वाहनं तुमच्या दारात उभी करून नाही नाही ते आडविणारच नाहीत ना कसं काय आडवते मग आम्ही सामान न्यायचं कशात आता आम्हाला जेवायचं सामान न्यायचं आहे आम्हाला कपडे न्यायचे आहेत नातराय पांघरायचं न्यायचं आहे आम्हाला त्याच्यामध्ये सगळ्या वस्तू न्यायच्यात ना आंघोळीच्या काही बकेट राहणार काही पाण्याचे राहणार काही बॅरे टिपडं राहतील हे कशात न्यायचे मग डोक्यावर आमच्या मग आम्हाला जर तिथं रावठी नाही आहे आमच्या डोक्यावरती ऊन आहे आमच्या डोक्यावरती रात्री थंडी आहे मग याच्यासाठी आम्हाला आमचं ट्रॅक्टर असलं तर ट्राली लागणार आहे ट्रालीत ह्या वस्तू ठेवायला लागणार आहेत पाऊस आला तर आम्ही त्या ट्रॅलीमध्येच झोपायची वस्तू होईन आम्हाला कुणी घर देणार आहे का तिथं आम्हाला कुणी घर देणार का तिथं नाही देणार कारण इतके लोक देणार पण इतके कोण इतक्यांना कुठं जागा आहे करोडोच लोक आहेत मग तुम्ही जर आमचे ट्रॅक्टर येणार त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार किंवा मग गाड्या आडवणार आणि त्या ट्रॅक्टरवाल्याला जप्ती म्हणणार तुम्ही आडवाभर कसं काय अडवता ती बघतो मी एका ट्रॅक्टरवाल्यांनी घाबरण्याचं कारण नाही कारण ते आपल्या संरक्षणासाठी दैनंदिन जीवनाचे गरजा भागवण्यासाठी आपलं पोट भरण्याच्या साधनं त्याच्यात आहेत अन्नधान्य सगळं आणि तुम्ही ते ट्रॅक्टर अडवणार कसं काय अडवताना तुम्ही कोण जप्त करता बघूयात कोण सगळ्या मराठा बांधवांना विनंती ते कोणी घाबरण्याचं काही कारण नाही आपण काय त्याच्यात दगडं घेऊन नाही चाललो आपण त्याच्यात अन्नधान्य घेऊन चाललोत सगळ्या समाजाचं आपल्या सगळ्यांना आवश्यक लागतं त्या वस्तू घेऊन चाललोत काय घाबरण्याचं कारण नाही कोणाचं जप्त होणार नाही काय होणार नाही काय काळजी करून कारण जर अडवलेच आणि असा काही प्रयोग केला तर देवेंद्र फडणवीस साहेब गृहमंत्री साहेबांच्या दारातच सगळेजण जाऊन बसू सगळ्याचे सगळे नागपूरच्या बी त्यांच्या घरी आणि मुंबईच्या बी घरी देवेंद्र फडणवीस साहेबाच्या दारात बसायचं उठायचंच नाही मग करोडच्या संख्येने त्यांच्या दारात जाऊन बसायचं आडवा तुम्ही कसे गुन्हे दाखल करताय बघूयात कोणाला काही घाबरण्याची गरज नाही तयारीला लागा मागं पुढं कोणी बघू नका काय होत नाही गुन्हे झाले तरी काय होत नाही गुन्ह्यानी हो द्या जातीसाठी शिंदे समिती जी आहे आज ती आज मुख्यमंत्र्यांची एक बैठक होणार आहे यावर तुम्हाला काय वाटतं शिंदे समितीची बैठक आम्ही मी परवाच मुख्यमंत्री साहेबाला सांगितलं होतं की मराठवाड्यात प्रचंड कमी नोंदी सापडल्यात काही जातीवादी अधिकाऱ्यांमुळे त्यांनी निरंकासा अहवाल दिला की सापडतच नाहीत म्हणून तर पुन्हा एकदा मुंबई मराठवाड्यात <laughs> आपण नोंदी शोधाव्यात हैदराबाद संस्थानमध्ये जाऊन नोंदी निजामकालीन शोधाव्यात आणि त्या समितीने एक दोन दिवसात काम करावं तातडीनं सुरू करावं असं त्यांना आम्ही विनंती केली होती मग आता त्या संदर्भात ती बैठक असेल असं वाटतंय शक्यता आहे माहीत नाही पण समिती काम करत आणि सुद्धा समितीनं पुन्हा काम करावं चार जानेवारीला मुख्यमंत्र्यांकडे कर सादर करणार आहे तर समजा अहवाल जर पॉझिटिव्ह आला तर मुंबईला जायचं जे आहे ते, ते रद्द करणार का नाही नाही रद्द शब्दच नाही आणायचा तोंडाचा दादा आता तुम्ही अहवाल देणार सगळे कुठं नाही करणार याच्याशी आम्हाला नाही आम्हाला आरक्षण पाहिजे तुम्ही आरक्षण देणार का मग आम्हाला मुंबईला जायचं हवस नाही आम्हाला आरक्षण पाहिजे शासन निर्णय पाहिजे तुमचा काय काय विषय येतो ते तुमचा आहे आमचा विषय आम्ही त्याच्यावरती ठाम महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला ओबीसीतून सरसकट आरक्षण पाहिजे ते आम्ही मिळवणार त्याच्यासाठी मुंबईला जाणार वीस जानेवारीला मी इथून जाणार म्हणजे जाणार जायला जेवढे जा दिवस लागते तेवढे पण त्या दिशेनेच चाललो आहे आम्ही कोणत्या मुंबईच्या आणि आरक्षण उद्देश ठेवू मग ते दोन दिवसात पोहोचू नाही तर आठ दिवसात पोहोचू आणि नुसतेच चारच दिवसात पोहोचायचं रात्रंदिवस हां पोहोचायचं आणि लोकांचं दुखायला लागलं ते देऊन ॲडमिट करायचं का लोकांची काळजी करायला लागेल ना लोकांची काळजी करायला लागेल त्याच्यामुळं लोकांच्या सोयीनुसार वीसला आम्ही मुंबईकडे निघतो आरक्षण घेऊन वापस येणार त्यांच्या सोयीनुसार चालावं आहे त्यांच्या सोयीनुसार थांबावं आहे आणि त्यांच्या सोयीनुसार पुन्हा पुढे पुढची वाटचाल करावी आहे पण शब्द आहे वीस जानेवारीला मराठे मुंबईकडे निघणार येताना आरक्षण घेऊन येणार दिवस किती लागू शंभू दिवस किती लागू शंभूराज देसाई असं म्हणाले की म्हणून जरांगे पाटील यांनी संयमानं घ्यावे आणि जे क्युरिटी पिटिशन दाखल झाले त्या सुनावणीमध्ये कोणते कोणते मुद्दे मांडायचे सरकारसोबत चर्चा करावी किंवा सोबत दिलेल्या ठीक आहे ना, जवचे, जवचे आ, आ, ना ला, ला, ते जाऊचे जवायचे तवा बघू काय म्हणले तर देसाई साहेब परंतु आम्ही मुंबईला येणार आहेत आणि संयम शांत आहेत आम्ही संयम नसतं तर सहा महिने वेळ सरकारला आम्ही दिलाच नसतं संयमाचे पात्र मुंबईला यायला आता मराठवादा घरातला एक बी थांबू शकत नाही अख्ख्या घरातल्या मराठ्यांनी तयारी सुरू केल्या स्वतःच्या पोराला नाही द्यायचं म्हणलं घरी बसून काय करणार आहेत लोक घरी नाही बसत घरी बसले पोराचं वाटलं झालं मराठे पडले बाहेर मराठे पडलेच बाहेर काहींचे अर्धवट तयार आहेत काहींच्या पुऱ्या होत्यान आता आणखीन दिवस आता देत तुम्ही बघा तयारी तर ता बघा कशी होती कुठलं मैदान निश्चित होऊ शकेल म्हणजे काही काही तुमच्या आला शिष्टमंडळाचा कुठं के केली तसं पाहिलं तर मुंबईतले सगळेच ग्राउंड लागणार आहेत आम्हाला जवळपास सगळेच कारण आता एवढा दोन तीन कोटी समाज बसायचा आहे हे चॅलेंज आहे सरकारची जबाबदारी आम्हाला व्यवस्था करून द्यावी नाही दिली तर आम्हाला तर बसावंच लागणार आहे आम्ही बसणार धरंजी पाटील ज्याप्रमाणे तुम्ही मुंबईकडे जाणार आहेत वीस किंवा सव्वीस जानेवारी रोजी त्याचप्रमाणे किसान युनियन देखील देशभर असंच करणार आहे काय वाटतं हा योगायोग आहे की असं असंतोषेतून रणनीती म्हणायला लागलेला नाही आता कोणत्या दिवशी पोचतो हे हे सांगता येणार नाही वीसला मात्र गाव सोडणार आहेत लोकांची फजिती हं किसान युनियन पण असंच करणार आहे आता त्यांचं मला माहीत नाही ना ज्यांचं अधिकृत माहिती घेतो मी ते काय करणार आहेत काय नाहीत अधिकृत माहिती नाही त्याच्यावर बोलू नये परंतु आमच्याबद्दल आम्ही असं सांगतो की वीस जानेवारीला आम्ही गाव सोडणार आहे दिशा मुंबईची आहे आणि ध्येय आरक्षणाचं आम्ही त्या दिशेनं चाललो आहे दिवस मात्र पाच आहेत का सहा आहेत का आठ आहेत हे सांगता येणार नाहीत कारण माझ्या चालणाऱ्या लोकांचीसुद्धा फजिती नाही झाली पाहिजे त्यांना नुसतं पळवायचं रात्रंदिवस पाय सुजले दुखणे आले तिथे नेऊन ॲडमिट करायचं का त्यांना मुंबईत नेऊन सगळे सुरक्षित राहिले पाहिजे सगळ्या समाजाच्या हिशोबानं सगळ्याला चालावं लागणार आहे पोरांना पळता येतं आहे म्हणून ते, ते पळणार जोरात चालणार आणि वयोवृद्ध त्यांचा विचार नाही करायचा मुलांचा विचार नाही करायचा तारीख म्हणजे एखादी समजा अमुक अमुक तारखेला पोहोचणार आहेत तिथं गेल्या गेले का वाटप आहे का आरक्षणाची मग जायच्या आधी हुकन नाही ना तसं असतात मग तेच वाहनं पडलेली असते आम्ही डायरेक्ट मग ते एकवीसला जाऊ शकतो सकाळी आम्ही तिथं वीसला इथून वाहनात बसायचं एकवीसला सकाळी हजर काहीतार आहे का एकवीसला वाटप हे आरक्षणाचे आम्ही त्या दिशेनं चाललो आहे एक दोन दिवस मागं पुढं होऊ शकतं पण लोकांच्या हिशोबाने चालायला लागणार आहे आम्हाला लोक का ते नेऊन ॲडमिट नाही करायची लोकांच्या जीवाची काळजी आम्हाला घ्यायची हा सगळा दौरा पायीपाई असेल का अजून मधून रात्रीचा वेळी वगैरे नाही नाही ना पायीपाई ना, ना, पायी शब्द दिला पायी हो पायी शब्द दिला पायी सगळा मराठा समाज पायी चलं त्याच्या आत मराठ्यांना आरक्षण कायमचं जाहीर करावं तर एकदा अंतरवाली सोडली विषय संपला मुंबईत जाणार म्हणजे जाणार मुख्यमंत्र्यांनी काय आवाहन केलं होतं बोलणं झाले नाही त्यांचा परवा फोन आला होता तब्येतीचे फक्त विचारपूस करायला कशी आहे काय बस आणि आम्ही ते समितीचा विषय त्यांना सांगितलं की समितीने काम केलं पाहिजे महाजन साहेबांना सुद्धा सांगितलं की समितीनं काम मराठवाड्यात वाढवलं पाहिजे आणि महाराष्ट्रात सुद्धा वाढवलं पाहिजे गुन्ह्यांच्या बाबतही आम्ही त्यांना महाजन साहेबाला सांगितलेलो की तुम्ही घेतो घेतो म्हणून आणखीन काय प्रकारे लक्षात यायला विषय विषयसुद्धा त्यांना सांगितला होता पण मला वाटतं नोटीशीचा विषय थांबलेला दिसतो आहे असा अंदाजा आहे कारण ते वाहनं शांततेत जाणार आहेत आणि खाण्यापिण्याचं धान्य घेऊन जाणार आहेत म्हणून सरकारला त्याच्यावरती काही ॲक्शन नाही करता येणार ना। कारण ते काय दगडं घेऊन नाही चालले त्या ट्राल्यात म्हणून ते थांबलं आहे आणि मराठा समाजाला विनंती आपण काय दगडं घेऊन नाही चाललो ट्राल्या घ्या आपलं संरक्षण होणारे रात्री पाऊस आला दिवसा पाऊस आला ऊन लागायला लागला आपल्याला बसता येईल जेवता येईल परत खाली बसता येईल खाली जर ओलं असलं चिखल असलं तर आपल्या वानात आपल्याला झपता येईल त्यामुळे ते घ्या त्यात काय दगडं नाही सरकार काय अडवणार नाही काय करणार नाही आणि जप्ती केली तर फडणवीस साहेबाच्या घरी जाऊन बसू सगळेजण वीस तारखेला मराठा समाज मुंबईला आंदोलन करण्यासाठी जात आहे दरम्यान ओबीसीच्या नेत्यांनीही मुंबईमध्ये आंदोलनासाठी परवानगी मागितली आहे त्याच दरम्यान नाही त्यांचं नाही मला माहिती ज्याला ज्याला अधिकारी त्यांच्याबद्दल आम्हाला नाही माहिती त्यांनी हा दोन तीन दिवस झाले <laughs> <laughs> नाही काय करणार नाही आणि जप्ती केली तर फडणवीस साहेबांच्या घरी जाऊन बसू सगळे जण वीस तारखेला मराठा समाज मुंबईला आंदोलन करण्यासाठी जात आहे दरम्यान ओबीसीच्या नेत्यांनीही मुंबईमध्ये आंदोलनासाठी परवानगी मागितली त्याच दरम्यान नाही त्यांचं नाही मला ज्याला ज्याला अधिकारी त्यांच्याबद्दल आम्हाला माहिती त्यांनी दोन तीन दिवस झाले भुजबळांचं काही स्टेटमेंट दे बाबा जामदेबा चलो धन्यवाद सर मुंबईची बैठक झाली समन्वय समितीची शिवाजी पार्कचं मैदान ठरलंय आता बैठकीत समन्वय समिती समन्वय समिती नाही आहे कोणतीच आपली हा आमची सुद्धा नाही कोणचीच नाही इथं समन्वय समिती नाही इथं टीम नाही इथं सगळे मराठा आंदोलक आहेत माझ्या सहित हां माझ्या सहित सगळे मराठा आंदोलक आहेत कारण कोणी नेता नाही मी बी नाही इथं मालक सध्या मराठा समाज आहे सर्वसामान्य म्हणून तर आंदोलन यशस्वीच्या वाटेवर चालले कोणीच नाही समन्वय समिती नाही आहे कोणची आमची वैयक्तिक समिती पण नाही आहे काहीच नाही त्यातलं पडत नाही तसलं सरळ बिचारे सगळे मराठा आंदोलक म्हणून जाते पाणी करतात आणि त्यांनी कोणचं ठरवलं मी कुठं बसणार आहे माझं तर आता एक पत्रकार बंधू म्हणून नाही माझं धोरणच एग मी कुठं बसत असतो ढ्याळ सुद्धा बसतो मी ते बेताळवर बसायला बसतो मग काय तसं काही नाही मी जाणार बसणार कुठं जागा नाही दिले समुद्राच्या गोट्यावर बसणार मी ते पण बसणार हा <laughs> शिवाजी पार्कचं काय वाटतं तुम्हाला जे आता जे सग सगळे मराठा आंदोलक गेलेले मुंबईतले मराठा आंदोलक सगळे आणि महाराष्ट्रातले मराठा आंदोलक जे शक्य आहे ते गेलेले ते का पाणी करायला गेलेले फक्त कुठं बसायचं काय त्यांनी जे ठरवते ते बसलोच म्हणून समजायचं मी कुठंही ठरू द्या काही अडचण नाही अजून काही ठरलं नाही नाही त्यांनी समजा आता तिथं व्यवस्था केली असं तिथं जाऊन बसल कुठं केले तर माझा उद्देश एकच आहे मरा आमरण उपोषण करणे आणि ध्येय मराठ्यांना घोर गरिबांना आरक्षण मिळून देणे नसता मोरुस तर मागं न हटणे आपला ध्येय उद्देश ठरलेला आहे त्याच्यापासून आपण लांब नाही मुंबईतला सगळा मराठा पुन्हा एकदा विनंती आहे की सगळ्या मराठ्यांनी एकत्र आहे असतील नसतील मतभेद मला माहित नाही नको आता गोरगरिबांच्या पोरांचा कल्याण होईल कोणाला आमच्याकडून को निरोप गेला नसेल तर मोठ्या मनानं पुढं होऊन करा आम्ही सगळ्यांना सारखा सन्मान देणार आहे सगळ्यांना फक्त जी एखादी अगदी ओळख आहे ती माणूस फोन करून सांगत असतो काहींची ओळख नसणार आहे आमच्याशी त्यामुळं आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू शकलो नसतो परंतु या मीडियाच्या बांधवांच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचलो की तुम्ही सगळ्यांनी एकत्र या आणि ही लढाई जिंकू लागा सगळ्यांनी धन्यवाद